माझ्या कथेचे नाव आहे बाई फसल्या गण्या हसला. शाळेतील बाई व मार. मी आमच्या गावातील शाळेत पाचवीच्या वर्गात शिकत होतो. आमच्या वेळेला शाळा सकाळी साडेसात ते साडेदहा व दुपारी दोन ते पाच असा वर्ग भरत असायचे. शाळेत सुकडी मिळत असल्यामुळे कोणीही मुले डब्बा आणत नसायचे. सुकडी खाल्ली की सर्वजण आम्ही पाणी पिण्यासाठी एका जागी जमत असत. एक मोठा पिपात पाणी व एक ग्लास असल्यामुळे गर्दी जास्त होत असायची. पाणी पिल्यानंतर अर्धा तासांनी शाळा सुटली की आम्ही घरी जात. परंतु लांब वस्तीवरील मुले घरी न जाता शाळेत थांबायचे, कारण दुपारी दोनला परत शाळा भरत असायची. साडेदहा ते दोन हा टाईम मोकळा असल्यामुळे आम्ही गावातील ग्रामपंचायत ऑफिस समोर मंदिरासमोर खेळत असायचो. गावातील तरुण मुले, पैलवान, वृद्ध माणसे ही विश्रांती घेण्यासाठी मंदिरात येत असायचे. आमच्या शाळेत एक नवीन शिक्षिका पंढरपूरमधून आल्या होत्या. त्या शिकवण्यासाठी एक नंबर होत्या. त्या गावातील टवाळ मुलांना, पैलवानांना शाळेच्या पटांगणात येऊ देत नसत. एके दिवशी बाबू पैलवान व इतर पैलवान शाळेच्या पटांगणात बसले होते. तेवढ्यात नवीन शिक्षिका एस टी बसमधून उतरून शाळेकडे येत होत्या. शिक्षिकेला पाहताच सर्व पैलवान उठून पळू लागले. एका मोठमोठ्याने ओरडू लागल्या, अरे तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही का? सारखे सारखे सांगावे लागते का? परत दिसला तर पोलीस पाटलांना सांगेन, पोलीस पाटलांना सांगेन म्हटल्यामुळे सर्व पैलवान पसार झाले. आमच्या काळी पोलीस पाटलांना सर्व गाव भीत असे, त्यांचा आदर करत असत. पोलीस स्टेशनमध्ये पोलीस पाटलाला मान असे. एक दिवशी पैलवान मंदिरासमोर बसले होते. आम्ही मुले मंदिरासमोर खेळत होतो. एका पैलवानांनी मला बोलवून घेतले. मला विचारले, मी एक प्रश्न विचारतो, त्याचे उत्तर दिले तर तुला पाच पैसे देणार. त्यावेळी पाच पैशाला ही दहा लेमन गोळ्या येत असायच्या. मला प्रश्न विचारला, पाचा पाचा किती? मी उत्तर दिले पंचवीस बरोबर. म्हणून पैलवानांनी मला पाच पैसे दिले. मी पाच पैसे घेऊन दुकान गाठले. सर्व मुलांना दोन दोन लेमन गोळ्या दिल्या. सर्व मुले खुश झाली. माझा मित्र गण्या म्हणाला, किती सोपा प्रश्न होता. मी ही पैलवानाकडे जातो व मला ही प्रश्न विचारा असे म्हणतो. गण्या पळतच पैलवानाकडे गेला. गण्या फक्त खाऊनच मोठा झाला होता. अंगाणी मोठा, परंतु इयत्ता पहिलीत शिकत होता.
गण्या पैलवानांना म्हणाला, विचारा मला प्रश्न. पैलवान म्हणाले, तुला नाही येणार. तुला नाही आला तर तू तुझ्या शिक्षिका बाईंना विचारणार का? गण्या हो म्हणाला. एका बाईला प्रश्न विचारण्यासाठी गण्या तयार झाला. पैलवान म्हणले, एका पैशाला एक रातू. रातू हा खाण्याचा एक पदार्थ आहे. तर तीन पैशाला किती रातू? गण्या म्हणाला, तीन रातू. गणेशजी उत्तर बरोबर आले. पैलवानांनी गण्याला पाच पैसे दिले व दुसरा प्रश्न विचारला. गण्या हा प्रश्न शिक्षिका बाईला जाऊन विचार. गण्या कबूल झाला. गण्याला पैलवानांनी दहा पैसे दिले. गण्या जसा तुला प्रश्न विचारला तसा प्रश्न मॅडमला विचारायचा. गण्या मनाला माझा विसरला. परत सांगा. पैलवानांनी सांगितले, एका पैशाला तीन रातू, तर तीन पैशाला किती रातू? गण्या घोकत घोकत एका हाताने चड्डी धरून पळत बाईपर्यंत गेला. मॅडम जेवण करून हात धुण्यासाठी वर्ग बाहेर आल्या होत्या. गण्या मोठ्याने म्हणाला, बाई बाई, एका पैशाला तीन रातू, तर तीन पैशाला किती रातू? बाईसच म्हणल्या, नवरातू. नाही मॅडम, तुम्ही काय म्हणला नवरातू? गण्या मोठ्यांनी हसला. मॅडमला त्याचा अर्थ कळाला व मॅडमनी गण्याला हाण हाण हाणला. मॅडमनी कशासाठी मारले हे आजपर्यंत गण्याला कळले नाही. अशा कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.